मुख्याधिकारी, सासवड नगर परिषद सासवड. साधारणतः PMAY योजना चालू झाल्यापासून सासवड नगरपालिकेने प्रोॲक्टिव्हली किंवा खूप मोठा इनिशिएटिव्ह घेऊन 5 DPR शासनाकडून मंजूर करून घेतले. सर, साधारणतः 450 लोकांचे DPR मंजूर झाले. 449 लोकांना लाभ मिळाला होता. त्यातले 250 लोकांनी इच्छा दाखवली शेवटची की आम्ही बांधकाम चालू करणार आहे. बऱ्याच लोकांनी अनुदान मंजूर होऊन सुद्धा त्याकडे गांभीर्याने घेतलं नाही, लक्ष दिलं नाही आणि आपलं बांधकाम वेळेत चालू न केल्यामुळं कदाचित त्यांना लाभ घेता आला नाही किंवा त्यांचा इंटरेस्ट नसेल परत. परंतु आज रोजी सासवड नगरपालिकेकडे 151 घरकुलं पूर्ण झालेले आहेत. त्यांना शेवटच्या हप्त्यापर्यंत आणि आता राहायला गेलेले आहेत ते लोक त्या घरामध्ये. तसेच 241 लोकांना आपण 250 पैकी बांधकाम परवाना पूर्ण दिलेला आहे. त्यांची आता बांधकामं पण चालू आहेत आणि बांधकाम आता काही 76 लोकांचे बांधकामं चालू स्थितीमध्ये आहेत. ते नजीकच्या काळात लगेचच पूर्ण होतील अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि आज या गृहप्रवेशाच्या बरोबरच दुसरा पुढील टप्पा पंतप्रधान आवास योजना 2 हा शासन मान्य केलेला आहे आणि त्याला सुद्धा पुढे भविष्यात अनुदान येणार आहे. तरी मी सर्व शहरवासियांना आणि सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती करतो की जे कोणी अजून घरकुलापासून वंचित राहिले असतील त्या सर्वांना ह्या योजनेचा लाभ घ्यायला सांगा. जास्तीत जास्त नागरिकांना पक्क घर मिळावं ही शासनाची अपेक्षा आहे. त्या दृष्टीनं आज सुद्धा जे कोणी वंचित राहिले असतील, ज्यांनी ह्या योजनेचा लाभ घेता आलेला नाही किंवा काही कारणानं त्यांचे डॉक्युमेंट नव्हते, कुणाच्या संमत्या नव्हत्या, तर ती पूर्तता करून तातडीनं आत्ता अजून नवीन टप्प्यात सुद्धा तुम्ही अप्लाय करू शकता. आणि आज आपण जे काही घरकुलं पूर्ण झालेले आहेत त्या पूर्ण झालेल्या घरकुलाच्या लाभार्थ्यांना आपण गृहप्रवेश मान्य सन्माननीय आमदार साहेबांच्या हस्ते देणार आहे. आज ओडिशा येथे सन्माननीय पंतप्रधान महोदय यांच्या हस्ते भारत देशातील 4 लाख घरकुलं पूर्ण झालेले आहेत, त्या सर्वांचा घरकुल म्हणजे गृहप्रवेश आयोजित केलेला आहे. त्याच धर्तीवर आपण पुरंदर सासवड शहरातील जे काही घरकुलं पूर्ण झालेले आहेत त्यांचा गृहप्रवेशाचा कार्यक्रम माननीय आमदार महोदय यांच्या हस्ते ठेवलेला आहे. तरी मी सर आपण अजून एकदा आवाहन करतो की जे कोणी वंचित राहिले असतील त्यांनी परत सासवड नगरपालिकेकडे आपले CLTC Manoj Jagtap आहेत त्यांच्याकडे संपर्क करून पुढील योजनेचा सुद्धा लाभ घ्यावा एवढं आवाहन करतो.